दिवाळी म्हणजे केवळ रोषणाई, फटाके आणि मिठाई इतकंच नाही, तर एकमेकांच्या आयुष्यात आनंदाचे क्षण उजळवण्याचा सण. समाजातील अनेक वयोवृद्ध आजी या आनंदापासून वर्षानुवर्ष दूर राहतात. याच भावनेतून यारी दोस्ती ग्रुप पालघर यांनी एक आगळा वेगळा आणि स्पर्श करणारा उपक्रम राबवला. आनंद, उजेड आणि एकत्रेचा सण म्हणजे दिवाळी. पण समाजातील अनेक वयोवृद्ध आजी आजही या आनंदांपासून वंचित असतात. अशा गरजू आणि एकाकी आजींना सणाचा आनंद मिळावा हीच भावना मनात ठेवून यारी दोस्ती ग्रुप पालघर यांनी एक सुंदर आणि हृदयस्पर्शी उपक्रम राबवला. या उपक्रमात ग्रुपच्या सदस्यांनी पालघर जिल्ह्यातील गरजू आजींच्या घरी जाऊन दिवाळी साजरी केली. त्यांनी प्रत्येक आजीला मिठाई, टॉवेल आणि मेणबत्ती देऊन सणाचा आनंद दिला. फक्त वस्तूंचे वाटप नाही, तर त्यांच्यासोबत थोडा वेळ घालून त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचा प्रयत्नही करण्यात आला. दिवाळीच्या या पवित्र सणात समाजातील दुर्लक्षित घटकांपर्यंत प्रकाश आणि प्रेम पोहोचवण्याचा हा प्रयत्न सर्वत्र कौतुकास्पद ठरला आहे. आजींनी या भेटीचा आणि सहवासाचा मनापासून आनंद घेतला. अनेक आजींच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू दाटले. या उपक्रमाबद्दल बोलताना यारी दोस्ती ग्रुपचे सदस्य म्हणाले, आमच्या दृष्टीने हीच खरी दिवाळी आहे, जेव्हा आपल्या छोट्याशा प्रयत्नाने कुणाच्या चेहऱ्यावर हसू फुलतं. समाजात माणुसकीचे आणि संवेदनशीलचे दीप पेटवणे हेच आमचे खरे उद्दिष्ट आहे. यारी दोस्ती ग्रुप पालघर समाजातील सकारात्मक बदलासाठी सतत कार्यरत आहे. रक्तदान, शिक्षण, आरोग्य सेवा, पर्यावरण संवर्धन आणि अशा सामाजिक कार्यातून या ग्रुपने अनेकांचे जीवन उजळवले आहे. आनंद वाटल्यानेच वाढतो आणि माणुसकी पेरल्याने समाज उजळतो. यारी दोस्ती ग्रुपच्या या दिवाळी उपक्रमाने हे सिद्ध केले आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.